सरपंच साहेब, ड्रोन मधून कशाची फवारणी चालू आहे?
अरे भाऊ, can बायोसिसच्या व्हायटरमोनची फवारणी चालू आहे बघ.
आणि कशासाठी? काय काम करतं vitormone?
अरे जेव्हा पावसाळ्यात शेतात पाणी साचल्यामुळं पिकं पिवळी पडायला चालू होतात आणि भाजीपाला बारीक राहतोया, तेव्हा vitormone लय जाक काम करतोय बघ.
अन ते कसं काय हो?
vitormone हे देशातलं पहिलं आणि गेल्या तीस वर्षांपासून सर्वोत्कृष्ट क्वालिटीचं एक नंबरचं फवारणीतून देता येणारं बायो फर्टिलायझर प्रॉडक्ट आहे. याची फवारणी पिकाच्या शाखेवाढीच्या अवस्थेत आणि फलधारणा झाल्यावर दोन मिली प्रति लिटर या प्रमाणात करायची आहे बघ. तसंच नायट्रोजन फिक्सिंग, व्हिटॅमिन्स आणि हार्मोन्स तयार करणाऱ्या जीवाणूंची फौज पिकाच्या पानावरती तयार होते आणि त्याचे परिणाम तू बघतोयस की लेका. अरे याच्या फवाऱ्यानं पिकं हिरवीगार होत्यात आणि भाजीपाल्याला भरपूर फुलरा लागून फळं बी लवकर मोठी होत्यात.
असं तुम्हाला कोणी सांगितलं?
अरे भाऊ, फक्त भारतातच नव्ह तर प्रगत देशांमधील शेतकऱ्यांच्या पसंतीस उतरलेलं आणि विद्यापीठांद्वारे वेळोवेळी तपासलेलं हे प्रॉडक्ट आहे. आम्ही दोन पिढ्या झालं vitormone वापरतोय बघ. याच्या वापरानं आमचा लय फायदा झालाय. याचा वापर सर्व पिकात करता येतो. विशेष म्हणजे ऑर्गॅनिक सर्टिफाईड तसंच रेसिड्यू फ्री प्रॉडक्ट आहे.
मग मी बी वापरून बघतो की. माझं पण पीक पिवळं पडायला लागलं या. टमाटर, वांग, मिरचीला कळी बी लागना. मी पण आजच vitormone फवारतो बघा. आहा, खरंच की सरपंच साहेब, can बायोसिसचं vitormone म्हणजे विकास पिकाचा आणि मालकाचाही. <laughs>
आम्ही चांगल्याच कंपन्यांचे प्रॉडक्ट वापरतो म्हणूनच उत्पन्न चांगलं येतं. व्हायटरमोनची किमया न्यारी, जीवाणूंची फौज उभारी.
सर्वोत्तम परिणामासाठी कृषी विद्यापीठाच्या सूचनेनुसारच हे उत्पादन वापरा. शेतकऱ्यांच्या सेवेत सदैव तत्पर khetikijaan Kan Biosys. अधिक माहितीसाठी आजच संपर्क साधा.